तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
प्रेमाच्या त्रिकोणातून घडलेल्या खुनाला फुटली वाचा, दोन आरोपी गजाआड. सोनपेठ तालुक्यातील खडका येथे प्रेमाच्या प्रकरणातून घडलेल्या खुनाला वाचा फुटली असून पोलिसांनी दोन आरोपीला गजाआड केले आहे. सोनपेठ तालुक्यातील भिसेगाव शिवारात असलेल्या औदुंबर यादव यांच्या शेतात एक मानवी सांगाडा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली. मृत्यू संशयास्पद असल्याने पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांनी गुन्ह्याची उकल करण्यासाठी पोलीस निरीक्षक वसंतराव चव्हाण, पी डी भारती, सुनील अंधारे, मंचक फड, गोपीनाथ वाघमारे, रंगनाथ दुधाटे, राहुल परसोडे, सचिन भदरगे, दिलीप नीलपत्रेवार, हनुमान ढगे, परसराम गायकवाड, अर्चना पवार, सरिता थटवे, कैलास केंद्रे, मुरकुट मनोज राठोड, बालाजी रेड्डी, गणेश कोटकर यांना सूचना दिल्या. पोलिसांनी गुन्ह्याची उकल करण्यासाठी पथके स्थापन केली. तपासचक्रे वेगाने फिरवून ओळख पटवून आरोपींचा शोध घेताना सदर मृतदेह हा वैद्यनाथ नामदेव राठोड, राहणार खडका तांडा, तालुका सोनपेठ यांचा मुलगा बाळू वैजनाथ राठोड यांचा असल्याचे निष्पन्न झाले. गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार बाळूच्या पत्नीशी महेश नंदुरम यादव, वय वर्ष तेवीस, राहणार खडका अनैतिक संबंध होते. त्यात बाळू अडसर ठरत असल्याने महेशने बाळूला जीवे मारले. पोलिसांनी महेश यादव यास ताब्यात घेतले घेऊन विश्वासात घेऊन चौकशी केली असता माझे बाळूच्या पत्नीशी अनैतिक संबंध होते. बाळू त्याच्या पत्नीला मारहाण करत असे, त्यामुळे ती बाळूला कंटाळली होती. त्यामुळे त्या दोघांच्या अनैतिक संबंधातील अडथळा दूर करण्यासाठी महेशने बाळूला मोटारसायकलवर बसवून गंगाखेडला नेले. त्याला दारू पाजली व परत गावाकडे आणत असताना भिसेगाव शिवारात असलेल्या औदुंबर यादव यांच्या शेतात नशेच्या अवस्थेत असलेल्या बाळूला उसाच्या कडेला डुकरासाठी लावलेल्या करंटवर टाकून जीवे मारले व त्याचे प्रेत उसाच्या फडात फेकून दिले. त्याचप्रमाणे बाळूच्या अंगावरील कपडे ओळख पटू नये म्हणून जाळून टाकले. बाळूचा मोबाईल विहिरीत फेकून दिला अशी कबुली महेशने दिली. त्यानंतर कायदेशीर कारवाईसाठी पोलिसांनी महेशला सोनपेठ पोलीस ठाण्यात हजर केले व महेश विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी महेश नंदुराम यादव वय वर्ष तेवीस, राहणार खडका, तालुका सोनपेठ व रंजना बाळू राठोड वय वर्ष सव्वीस, राहणार खडका खडका तांडा, तालुका सोनपेठ या दोघांना अटक केली आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.